आजही रंगभूमी त्यांना साथ घालते आणि पुढची अनेक वर्षे त्यांना रंगभूमी साथ घालत राहील. पण प्रतिसाद द्यायला मात्र आत्ता त्या नाहीत. थोडी थोडकी नाही, चांगली 30 एक वर्षे. या 30 वर्षात अनेक विविध भूमिका साकारून अभिनयाचे इंद्रधनुष्य आपल्या रंगभूमीवर त्यांनी निर्माण केले. आज त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांच्या आठवणींना उजाळा देण्याचा हा छोटासा प्रयत्न. आपल्या अभिनयानं राज्य करणाऱ्या बऱ्याच अभिनेत्री मराठी इंडस्ट्रीला मिळाल्या, पण यातली फुलराणी मात्र एकच होती, जिनं केवळ आपल्या नजरेनंच समोरच्याला घायाळ केलं. ती अभिनेत्री म्हणजेच Bhakti Barve. आई रिटायर्ड होते, गांधी आणि आंबेडकर, ती फुलराणी, रंग माझा वेगळा अशा बऱ्याच नाटकात भक्ती यांनी भूमिका निभावल्यात. ती फुलराणीमधली मंजुळा आणि आई रिटायर्ड होते या नाटकातली आई या त्यांच्या भूमिका विशेष गाजल्या. Bhakti Barve यांनी फक्त अभिनेत्रीची भूमिकाच नाही, तर 70-80च्या दशकात त्यांनी दूरदर्शनवर वृत्तनिवेदिका म्हणूनही काम केलं. शिवाय दूरदर्शनवरील काही मालिकांमध्येही त्यांनी कामं केलं. मात्र अशा चतुरस्त्र अभिनेत्रीचा शेवटचा काळ फारच दुःखद होता. Bhakti Barve यांचं शाहीर साबळे यांच्याशी खूप जवळचं नातं होतं. त्या त्यांना त्यांच्या मुलीसारख्या होत्या. 2001मध्ये वाईच्या कृष्णाबाई उत्सवाच्या कार्यक्रमासाठी Bhakti Barve वाईला गेल्या होत्या. तेव्हा शाहीर साबळेही नेमके वाईला मुक्कामाला होते. त्यांना भेटण्यासाठी त्या घरी गेल्या. दुसऱ्या दिवशी भक्ती यांना मुंबईत महत्त्वाचं काम होतं, त्यामुळे त्यांना परतावं लागणारच होतं. वाईतला सोहळा आटपून त्या मुंबईला जायला निघाल्या. निघताना शाहीर त्यांना म्हणाले, रात्री प्रवास करू नकोस, इथेच थांब आणि सकाळी ब्रेकफास्ट करून निघ. मात्र Bhakti Barve स्वभावाने फार हट्टी होत्या. शाहीर साबळ्यांचं बोलणं काही त्यांनी ऐकलं नाही आणि 12 फेब्रुवारी 2001 रोजीच त्या रात्री काळानं त्यांच्यावर घाला घातला. प्रवासात ऐन पहाटे ड्रायव्हरचा क्षणभर डोळा लागला आणि त्यांच्या भरधाव गाडीचा भीषण अपघात झाला. या अपघातामध्येच त्यांचा मृत्यू झाला. वयाच्या केवळ 52व्या वर्षी एक गुणी प्रतिभावान अभिनेत्री जागीच काळाच्या पडद्याआड गेली. पण जोपर्यंत मराठी नाट्यसृष्टी आहे तोपर्यंत Bhakti Barve नावाचा अढळ ध्रुव तारा चमकतच राहील.